नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोरगाव येथे भव्य आणि दिव्य असे एक आदत एक बैल एक दुसरा एक बैल मैदान सुरू आहे. त्या मैदानामध्ये बरेच नामवंत नंदी आले आहेत आणि आत्ता सातारा छकडीमध्ये धुमाकूळ घालत असलेला नाशिकचा मित्रांनो लखन देखील या मैदानासाठी आला आहे आणि लखनचा पैरा हा कॉकटेल उर्फ सुंदर सोबत आहे. मित्रांनो, गाडी गटाला सुंदर अशी पळाली. दुसरा गट क्रमांक एकमध्ये सुंदर अशी गाडी पळून मित्रांनो गाडीने निर्विवाद वर्चस्व स्थापित केलं. मित्रांनो, आज लखनचं वैशिष्ट्य म्हणजे मित्रांनो लखन आज सातारा छकडीला मित्रांनो धावला, म्हणजे नाशिक रिंगेला मित्रांनो बंदी आणल्यामुळे लखन त्याच स्पीडमध्ये देखील आपल्या सातारा छकडीला पळत आहे. तर मित्रांनो, आता गाडी गट पास झालेली आहे. आता सेमीमध्ये पाहू लखन सातारा छकडीला कसा पळतोय. तर मित्रांनो, माहिती आवडली असल्यास आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या अशाच नवीन नवीन माहिती मिळवण्यासाठी. धन्यवाद.